मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भात नारायण राणे यांनी अपशब्द वापरल्यामुळे सकल मराठा समाजानं मुंबईमध्ये कोंबडी चोर नारायण राणे असे उल्लेख केलेले फलक झळकावत तीव्र विरोध प्रदर्शन केलं असून या आंदोलनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्मारक चेंबूर आणि आसपासच्या परिसरातील सकल मराठा समाजाच्या बांधवांनी आपल्या लहानग्या अपत्यांसह नारायण राणे यांच्या विरोधातील आंदोलनामध्ये सक्रियतेनं सहभाग घेत निदर्शन केली आहे.
या प्रसंगी सकल मराठा समाज नेते आणि बांधवांनी शासन आमची घोर फसवणूक करत आहे असे म्हणत रक्ताने पत्र लिहून अभिनव निषेध आंदोलन करण्यात आले आहे.
आपल्या रक्ताची आहुती देऊन या ठिकाणी लेटर दिलेला आहे शासनाला, काय सांगाल?
आम्ही आज या छोट्याशा कार्यक्रमातून सरकारला इशारा दिला आहे की आम्ही रक्त वाहू शकतात हे लक्षात ठेवा, कारण आज आम्ही त्या ठिकाणी जर आज जरांगे पाटलांना भविष्यात जर काही झालं तर MAHARASHTRA त रक्ताची पाट होईल पाट, आणि त्यानंतर जो काही MAHARASHTRAत नुकसान होईल तो आयुष्यात कधीच भरून निघणार नाही. कारण की MAHARASHTRAतला सर्वात मोठा समाज आज आपल्या मागण्यासाठी रस्त्यावर उतरलेला आहे. आतापर्यंत जे बी काही आमचं आंदोलन आहे आम्ही शांततेत केलेलं आहे आणि भविष्यात पण आम्ही स्वतःचे जीव देऊ, पण आम्ही इतर समाजाला की MAHARASHTRAचं नुकसान करणार नाही. पण हेच आम्ही इशारा दिला की जर जरांगे पाटलाला काही झालं तर MAHARASHTRAत रक्ताची पाट व्हायल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्ही ज्या दिवशी आज आम्ही प्रत्येक आरक्षणाच्या माध्यमातून बाहेर पडतो, आमच्या बायकोचं कंपाळाचं कुकू पुसूनच बाहेर पडतो, कारण शेवटी आम्ही मेलो तरी चालेल.
मराठा समाजाने जे गरळ ओकण्याचं दादांवर जे काम केलेलं आहे, कोंबडीचोर नारायण राणे संघटनेचा अध्यक्ष समाजाच्या वतीनं अध्यक्षपद त्यांना आम्ही कालच जाहीर केलेलं आहे. त्यांनी गरळ ओकण्याचं काम जर थांबवलं नाही तर MAHARASHTRAमध्ये नाही, येणाऱ्या इलेक्शनमध्ये त्यांची लायकी त्यांना दाखवल्याशिवाय मराठा समाज शांत राहणार नाही. त्यांनी आपल्या मर्यादित बोलावं, संविधानिक पदावर आहेत, मंत्री पदावर आहेत, काय सूक्ष्म लघु विचारधारा त्यांची, फक्त सूक्ष्म फक्त पदाने माणूस मोठा होत नाही, कर्तृत्वाने माणूस मोठा होतो. दादांना दादांना चिथवण्याचं, दादांना जाणीवपूर्वक समाजाला राजकीय राजकीय स्वतःच पोळी भाजण्यासाठी राजकीय पतन होण्याचे ज्या ज्या दृष्टिकोनातून चाललेलं आहे, मराठा समाजाला कुठून कुठे येणाऱ्या काळामध्ये तो त्यांना उत्तर मराठा समाज दिल्याशिवाय राहणार नाही.
जरांगे पाटील यांच्या नाकातून रक्त येत आहे आंदोलनानंतर, मग शासन आज जागा झालेलं आहे असं वाटतंय, काय सांगाल?
मराठा समाज आज कुणाला भेटायला पाठवतोय? तहसीलदारला. आज एवढं दादांची तब्येत हालत बेकार झाली, कुणाला पाठवतो? तहसीलदारला. उद्या का तलाट्याला पाठवणार आहेत का तुम्ही? ग्रामसेवकाला पाठवणार आहेत तुम्ही? उद्या लक्षात ठेवा, इतिहास जो आहे तो आतापर्यंत कुणाला माफ नाही केला. MAHARASHTRA राज्य सरकारला आमची विनंती आहे की दादांच्या तब्येतीचं कमी जास्त काय झालं तर पूर्णपणे जबाबदार हा MAHARASHTRA राज्य सरकार राहील.
आजच मागासवर्गीय आयोगाचा अहवाल सादर झालेला आहे, काय सांगाल?
आमचं असं मत आहे की आज जो अहवाल आज मराठा मागाचं आयोगाचा अहवाल जो आज सादरीकरण झाला तो अहवाल आठ पंधरा दिवसाआधी सादरीकरण करू शकत होते, जाणीवपूर्वक का केला नाही? याचं कारण एकच आहे की मराठा समाजाला आरक्षणाची देण्याची जी भावना आहे ती उदासीनता जाणवते कुठे ना कुठे, फक्त चालढकल चाललंय पुढे. आज ज्यांना जे आरक्षणाच्या गोष्टी तुम्हाला करायच्या असतील फक्त वल्गना करता. आतापर्यंत पंधरा दिवसानंतर तुम्ही अध्यादेश काढणार होता, विशेष अधिवेशन घेणार होता, असं काय असं असं काय अडचण आली तुम्हाला की पंधरा दिवसाची जो तारीख आहे तुमची पंधरा तारखेची ती तुम्ही तारीख वीस तारखेला घेण्यात आली, याला कारण काय?
वीस तारखेला विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे, या संदर्भात काय सांगाल?
वीस तारखेला अधिवेशन पंधरा तारीख दिली आम्हाला, वीस तारखेनंतर मराठा समाजाला काय हातात भेटेल असं या सध्याच्या परिस्थितीमध्ये तर जाणवत नाही. पण डोळ्या बोलतो तोंडाचे पाणी पुसणं केलं, पाणी पुसण्याचं काम राज्य सरकार केलं जाते. विनंती आहे मला मुख्यमंत्र्यांना, इकडे शिंदेजींना, अजित पवारांना आणि देवेंद्र फडणवीसला, मराठा समाजाचा अंत पाहू नका, नाहीतर जो इतिहास जो इथे मराठा समाज MAHARASHTRAवर पेटला जाईल तो तुम्हाला आवरता येणार नाही. तुमची इच्छा आहे का श्रीलंका करायची आहे?
N T V news Marathi, Mumbai.